राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यात जोरदार वाकयुद्ध रंगलं आहे. मंत्रिमंडळातून आमची कामं होण्यास कोणतीही अडचण नाही, पण पराभूत लोक यामध्ये लुडबुड करत आहेत असा टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार dhairshil mohite patil यांनी राम सातपुते यांचे नाव न घेता लगावला होता. आता राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. dhairshil mohite patil काल उजनी धरणग्रस्तांसाठी बोलावलेल्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मंत्रिमंडळातून आमची कामं होण्यास कोणतीही अडचण नाही, पण पराभूत लोक यामध्ये लुडबुड करत आहेत असा टोला राम सातपुते यांचं नाव न घेता लगावला होता. आता राम सातपुते यांनी याला जहरी शब्दात उत्तर दिलं आहे. राम सातपुते यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टसोबत त्यांनी दिवंगत आमदार भारत नाना भालके यांचा फोटो जोडला आहे. या पोस्टमधून त्यांनी मोहिते पाटलांना उत्तर दिलं आहे. काल खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की राम सातपुते पराभूत आहेत. हो, मी माझा पराभव स्वीकारला आहे. मी तर सामान्य घरातला कार्यकर्ता आहे. माझा पराभव थोडक्यात 13,000 झाला, पण मोहिते पाटलांचा 2009ला पंढरपूर विधानसभेत 37,000 मतांनी दारुण पराभव झाला. स्वर्गीय भारत नाना भालके यांचा हा फोटो रोज बघत जा, म्हणजे तुमची खरी ताकद लक्षात येईल, अशा आशयाची पोस्ट सातपुतेंनी शेअर केली आहे. आता यावर मोहिते पाटलांची काय प्रतिक्रिया येते हे पाहावं लागेल.